विषय आहे भावनो अठरा तारखेचा. अठरा तारखेला भावनो असा विषय झाला, दाद्याचं काम होतं सांगावमध्ये. सांगावमध्ये मी साडे अकरा वाजता बाहेर पडलेलो. खनीजवळ यायला मला साडेबारा ते पावणे एक वाजलेले. मला जाम भूक लागलेली म्हणून नाही चाळीस रुपयाचा मस्तपैकी इथनं पिस्ता घेतला आणि निवांतमध्ये खाईत बसलेलो भावांनो. आणि ज्यावेळी मी पेमेंट करायला गेलो त्यावेळी बँकेचा सर्व्हर डाऊन झालता आणि माझ्याकडे कॅश पण द्यायला नव्हती. आणि या भैयाला म्हटलं, भैया असा असा विषय झाला. ते काय म्हटलं मला, कोई बात नाही भैया, अगली बार देतो. त्याच्यानंतर भावांनो काल एक तारखेला का नाही योग आला बघा. दाद्याचं काम होतं इथं हरिओम नगरमध्ये. अक्षाला म्हटलं जाऊन ये, चल जरा पिस्ता खाऊन या. अक्षा मस्तपैकी पिस्ता घुमवाल तर अक्षा म्हटला पिस्ता एक नंबर आहे. आणि या भैयाला मी पैसे द्यायला ज्यावेळी गेलतो त्यावेळी त्या भैयाच्या लक्षात नव्हतं. भैयाला सांगितलं, भैया मी अठरा तारखेला इथं आलतो आणि रात्री साडेबारा वाजता तुझ्याकडनं पिस्ता खाऊन गेलोय आणि तुझं पैसे द्यायला राहिलेलो. हा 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 बरोबर आहे म्हटला, लक्षात आलं म्हटला. आणि त्याच्यानंतर त्याच्याकडनंच ऐका तुम्ही ते काय म्हणते बघा.
दो तीन दिन चार दिन हो जाता तो मैं विश्वास से दे देता लोगों को. हाँ. चार नहीं है तो आप मैं देता हूँ तो मैं विश्वास से चाहिए ना. हाँ, बराबर.
मग ह्यो सगळा विषय भावानो त्या दिवशी झाला. तुमच्याबरोबर भावानो असा कधी विषय कधी घडलाय काय? जर घडला असेल तर भावानो मला कमेंटमध्ये नक्की.